निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंत या मालिकेत तुमचं स्वागत. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची फुलं असतात. त्यातली अनेक आपल्याला माहिती असतात, पण माहीत नसलेलीही अनेक फुलं आपल्या आजूबाजूला असतात. त्यातलाच ऑर्किड ह्या प्रकारात अनेक नाजूक आणि अनेकविध रंगांची सुगंधी फुलंही असतात. जगातल्या पुष्पवनस्पती कुळातील अतिशय सुंदर फुलं असं ह्या वनस्पतींचं वर्णन करता येईल. वाळवंट सोडून जगात जवळजवळ सगळीकडे सर्व वनप्रकारांमध्ये ऑर्किड आढळतात. या वनस्पतींच्या हजारो जाती आहेत. काही ऑर्किडच्या प्रजाती रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यांमध्ये, ओल्या खड्ड्यांमधून आणि पठारांवर आढळतात. जंगलात ऑर्किड वेगवेगळ्या हवामानात जमिनीवर, झाडांवर, कुजणाऱ्या सेंद्रिय पदार्थांवर आणि कधीकधी अगदी खडकांवरही आढळतात. या वनस्पतींचं सर्वात वेगळेपण म्हणजे दुसऱ्या झाडांच्या खोडावर ही वनस्पती जगते, म्हणून यांना वृक्षचर म्हणजे एपिफायटिक प्लांट्स असं ओळखलं जातं. अनेकजण यांनाच बांडगुळं म्हणून ओळखतात, पण बांडगुळांप्रमाणे या वनस्पती परजीवी नसतात. म्हणजे ह्या वनस्पती ज्या झाडावर वाढतात त्या झाडातून ते काहीही शोषून घेत नाहीत. यांना फक्त आधारासाठी दुसऱ्या झाडाची आवश्यकता असते. उलट झाडावर साठणारे अन्नकण, हवा, पाणी आणि पाऊस या मार्गांनी आवश्यक मूलद्रव्य ते मिळवतात आणि स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. त्यांच्याकडे हवेतील बाष्प किंवा आर्द्रता शोषून घेण्यासाठी खास प्रकारची मुळं असतात. यामुळे निसर्गाच्या अन्नसाखळीमध्ये ह्या वनस्पतींना मोठं महत्त्व आहे.
ऑर्किडच्या फुलांची रचना इतर सर्व फुलांपेक्षा वेगळी असते. बहुतांशी फुलांमध्ये अशा तीन दलांपैकी एकाचा आकार चोचीप्रमाणे झालेला असतो. फुलाचे बाहेरील आवरण तीन सारख्या आकाराच्या पाकळ्यांचं असतं. यात एक पाकळी वैशिष्ट्यपूर्ण असते, ती सरळ आडवी असते. त्यामुळे त्याच्यावर येणाऱ्या कीटकाला त्यावर उतरण्यासाठी तळाप्रमाणे उपयोग होतो. यावर मध गोळा करण्यासाठी कीटक बसले की त्यांच्या अंगाला हे परागकण चिकटतात आणि परागीभवन घडतं. आपल्याला व्हॅनिला आईस्क्रीमची माहिती आहे. ऑर्किड बीन या जातीपासून मिळणारा व्हॅनिला हा सुगंधी अर्क अशा आईस्क्रीममधनं मिसळलेला असतो. ऑर्किड या कुलातील अनेक फुलांना शोभेच्या आणि सजावटीच्या दृष्टीनं फार महत्त्व आहे. फ्लॉवर पॉटमध्ये ही फुलं दीर्घकाळ टिकतात. या गुणामुळे सध्या या फुलांना जगभर व्यावसायिक मागणी आहे. जगभर ऑर्किडची लागवड हा एक हरितगृह उद्योग झालेला आहे. ऑर्किडचे हजारो संकर निर्माण झाले असून त्याच्या बागा फुलवण्यासाठी जगभर प्रयत्न केले जात आहेत. लग्न समारंभ, हॉटेल, ऑफिस आणि दिवाणखान्यातील सजावटीसाठी यांचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. मराठीत खेड्यातून अनेक ठिकाणी याला अमरी नावाने ओळखतात. अमर म्हणजे कधीही मरत नाही अशा अर्थानं. गजरा किंवा फॉक्सटेल ऑर्किड किंवा सीतेची वेणी अशा नावाने ओळखली जाणारी गजऱ्यासारखी लांब फुलांची रचना असणारी ही फुलं पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जुने वटवृक्ष, आंबा, चाफा अशा झाडांच्या जीर्ण झालेल्या फांद्यांवर आणि सह्याद्रीच्या जंगलांमधून अनेक ठिकाणी आढळतात. सह्याद्रीतील आदिवासी गावांमधून बऱ्याच स्त्रिया यांचे गजरे करून केसात माळतात. पुणे परिसरात लोणावळा, खंडाळा, मुळशी, ताम्हिणी, पुरंदर या भागात उत्तम प्रकारची ऑर्किड फुलतात.
क्वीन ऑफ खंडाळा, मिशीवाला, वाकचौरा किंवा वाकचोरा अशा नावाने ओळखले जाणारे हे देखणं ऑर्किड बटरफ्लाय ऑर्किड म्हणूनही ओळखलं जातं. पूर्वी मोठ्या प्रमाणात विसापूर, पवनानगर ह्या परिसरात दिसत असे, जे महाराष्ट्रातील सर्वात मोठं आणि सर्वात सुंदर सुवासिक असं ग्राउंड ऑर्किड आहे. सुमारे 50 वर्षांपूर्वी खंडाळा हिल स्टेशनच्या बाजारपेठेत ही मोठ्या प्रमाणात विकली गेली. बेसुमार तोड झाल्याने ही फुलं आता दुर्मिळ झाली आहेत. आसाम राज्य ऑर्किड प्रजातींमध्ये विलक्षण समृद्ध आहे. फॉक्सटेल ऑर्किड हे आसामचं राज्य फूल आहे. ह्या ऑर्किडला तिकडे कोपो नावाने ओळखतात. याचं फुलणं हे आसाममधील बिहूच्या सणाच्या हंगामाची सुरुवात आहे असं समजलं जातं. आसाममधील काझीरंगा नॅशनल ऑर्किड आणि बायोडायव्हर्सिटी पार्कमध्ये भारतात आढळणाऱ्या अंदाजे 1314 ऑर्किड प्रजातींपैकी 500हून अधिक प्रजाती आहेत. याच ऑर्किड प्रकारातलं कॉटोनिया पेंट्युक्युलरिस हे अद्भुत असं फूल आहे. मराठीत याला भ्रमरी अमरी असं म्हटलं गेलंय. एखाद्या भ्रमरासारखी म्हणजे भुंग्यासारखी दिसते म्हणून भ्रमरी अमरी, एक विलक्षण देखणं फूल. या जातीच्या फुलावर येणाऱ्या माशा किंवा कीटकांची हुबेहूब नक्कल ही फुलं करताना आढळतात. यात या फुलाची लिप ही पाकळी चक्क हुबेहूब माशीसारखी दिसते. एवढंच नाही तर तिच्या शरीरातून येणाऱ्या गंधाची आणि तिच्या हालचालीची सुरेख नक्कलही त्यात केलेली असते. असंच अजून एक अद्भुत फूल म्हणजे सामान्यतः डार्विनचं ऑर्किड म्हणून ओळखलं जातं. या फुलाची गोष्टही फार रंजक आहे. या फुलाच्या अत्यंत लांब असलेल्या शेपटीची ही गोष्ट आहे. ह्या शेपटीत ह्या फुलाचं अमृत असतं. डार्विनने असं प्रतिपादन केलं की ह्या वनस्पतीच्या ह्या शेपटाच्या टोकापर्यंत पोचणारी जीभ असलेला जीवही अस्तित्वात असणार.
डार्विनच्या मृत्यूनंतर 21 वर्षांनंतर या जातीच्या पतंगाचा शोध लागला. एन्झोफन मॉर्गनी या पतंगाची जीभ किंवा सोंड फुलांच्या नळीच्या शेवटी असलेल्या अमृतापर्यंत पोचण्याइतकी लांब असते. पतंग अमृत खात असताना त्याचं डोकं फुलाला स्पर्श करतं आणि परागकण गोळा करतं. त्याच्या संपर्कात येणाऱ्या पुढील फुलांमध्ये परागीभवन घडतं. निसर्गाने आपल्याला खूप काही दिलंय. गेल्या काही वर्षात पूजापत्रीच्या नावाने असंख्य भुई अमरीसारखी जंगलांना सजवणारी फुलं आणि वनस्पती रानातून अक्षरशः ओरबाडून बाजारात आणल्या जातात. स्थानिकांना आणि पुढील पिढीला अशा विषयात आस्था असेल तरच एक समृद्ध पर्यावरण आणि अनोखं सौंदर्य राखलं जाईल. रस्त्याच्या रुंदीकरणामध्ये किंवा वेगवेगळ्या कामांसाठी तोडाव्या लागणाऱ्या बुजुर्ग झाडांची सुमार तोड होताना जर दिसली तर अशा झाडांवर तुम्हाला नक्की ऑर्किड सापडतील. किमान आपल्याकडून होईल तेवढं त्याचं पुनर्रोपण कसं करता येईल ते पाहणंही गरजेचं आहे. निसर्गाच्या अन्नसाखळीमध्ये ह्या वनस्पतींना अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. रत्नागिरी ते नागपूर महामार्गाचं काम सुरू असताना दुतर्फा असलेली शेकडो वर्ष जुनी काही दुर्मिळ झाडं अशी तोडताना त्यावर अनेक फुलणाऱ्या ऑर्किड वनस्पती आहेत ही बाब लक्षात आल्यावर निसर्ग संवर्धनासाठी काम करणारी कोल्हापूरमधील नेचर कॉन्झर्वेशन सोसायटी यांनी या ऑर्किड वनस्पतींना वाचवायचं अत्यंत महत्त्वाचं आणि मोठं काम हाती घेतलं आहे. त्यांच्या कामाबद्दल त्यांना सलाम. अनेक हौशी लोकांनी आपल्या बंगल्यात किंवा बाल्कनीत याची लागवड केलेली असते, पण घरात किंवा बागेत ही फुलं वाढवणं हे खूप अभ्यासाचं आणि कौशल्याचंही काम आहे. केव गार्डन्स लंडन येथे दरवर्षी ऑर्किड्स महोत्सवाचं आयोजन केलं जातं. अतिशय विलक्षण सौंदर्य असलेली ही फुलं या प्रकारात आहेत. आणि हाच तो निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा.
असे व्हिडिओ शहरातील प्रेक्षकांप्रमाणे ग्रामीण भागातील मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी जरूर शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.